खासदारकीची निवडणूक होताच माढ्याच्या मीनलताई साठे यांनी आमदारकीसाठी जोरदार लागले असून त्यांनी आतापर्यंत आलेगाव भेट दौरे व सर्वसामान्यांच्या अडचणी भेटीगाठीसाठी घेण्यास सुरुवात केली असून नुकतेच पुणे येथे एका कार्यक्रमाला गेल्यानंतर माढा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मीनलताई साठे यांनी पुण्यात भेट घेतली. खासदार सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतली आहे. भेटीने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून भेटीमुळे अनेक दिवसापासून साठे घराणा महर्षी कैलासवासी गणपतराव साठे, माजी आमदार धनाजी साठे व दादा साठे हे काँग्रेसचे निगडीत असल्याने त्यांना आमदारकीसाठी उभारायचे असल्याने व काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेची युती असल्याने ही जागा शरद पवार गट राष्ट्रवादीच्या गटाकडे जाणार असल्याने व सध्याचे आमदार बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे असल्याने या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाला आमदारकीचे तिकीट हे शरद पवार माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी तिकीट देणार असल्याने मिनलताईसाठी याच्या पुढे पेच निर्माण झाला असल्याने आता त्या सुप्रियाताई सुळे यांना भेटून राष्ट्रवादीत प्रवेश करणार का, माढा लोकसभेचे त्यांना आमदारकीचे तिकीट मिळणार का अशा चर्चेला उधाण आले असून जर राष्ट्रवादीने मीनलताई साठे यांचा प्रवेश करून तिकीट देणार काय दिले तर माढा तालुक्यात रंगत कशी होईल याबाबत चर्चा होऊ लागली असून याबाबत पत्रकारांनी मीनलताई साठे यांना भेटीबाबत दूरध्वनीवरून विचारले असता त्यांनी सांगितले की स्वाभिमानी जनतेच्या साथीने महासंसद रत्न माननीय सुप्रियाताई सुळे यांचा बारामती लोकसभा मतदारसंघातून दणदणीत विजय झाल्याबद्दल पुण्यात प्रत्यक्ष भेट घेऊन हार्दिक अभिनंदन केले व मायबाप जनतेच्या सेवेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या असे सांगून चर्चेबाबत उत्तर देण्यास टाळाटाळ केली. यावेळी सोबत कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक काँग्रेस नेते श्री दादासाहेब साठे, उपनगराध्यक्षा कल्पना जगदाळे, सभापती अरुण कदम, विकास साठे, नितीन साठे, नगरसेवक अजिनाथ माळी, नितीन साठे, शबाना बागवान, निर्मला थोरात, मोहिनी नेटके, गीतांजली देशमुख, बाबूराव नेटके, मुन्ना बागवान, गणेश इंगरे, मारुती पवार आदी उपस्थित होते. AJ 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.